Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे बकराचं मटण. हे मटण आणि काळा मसाला करायचा आहे. कांदा, लसूण, खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा काळा मसाला करायचा आहे ना मटणाला, मग कांदा भाजायचा आहे. मी कांदा 5 कांदे घेतले, छोटे होते ना मग 5 घेतले. 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक आहे, लसूण वर हे भाजून झाल्यावर मग खोबरं टाकायचं. भाजलेलं आहे, आता याच्यात आपल्याला खोबरं टाकायचं आहे. कांदा भाजून झाला, खोबरा भाजून झाला की काढून घ्यायचं, थंड झालं की वाटायचं आहे ना. मग थोडंसं टाकायचं, जास्त नाही तेल टाकायचं. मटण टाकायचं त्याच्यात,
कुठं बी खाल्लंय, किती बी खाल्लंय, कसं बी खाल्लंय, तरी अजून मागतय. कुठं बी खाल्ली गावरान कोंबड ऑलवेज गड्या टेस्टीच लागतय. गावरान कोंबड ऑलवेज.
थोडी हळद टाकून घ्या आणि मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे, बस. आणि एकच शिट्टी द्यायची, जास्त नाही द्यायची. आणि हा वाटलेला मसाला, काळा मसाला, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी द्यायची तेजपत्ता, मसाला आहे काळा, मी बनवेल आता. लाल मसाला, तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं टाका तुम्ही. धना पावडर, हळद, त्यात हळद टाकली ती थोडी टाकायची. चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. गरम मसाला एकच चमचा आहे.
Chicken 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 घे, chicken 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 दे.
मटण तयार झालेलं आहे काळ्या मसाल्याचं. कसं वाटते? छान वाटते ना? तुम्ही पण करून बघा. बकराचं मटण केलेलं आहे. आता आपल्याला त्याच्याबरोबर मटण वडी करायची. हे मी पीठ भिजवले, 3 ते 4 घंटे भिजवायचं आहे. त्याला हाताला पाणी लावायचं, वडा चिटाकला नाही पाहिजे. आणि आपल्याला कॅरी बॅगचे कुठले पण पिशवीवर बनवायचं, त्याच्यावर असं घेऊन हाताला पण पाणी लावलं ना की वडा नाही चिपकत. हे बघा. आणि हा वडा तेलात सोडायचा आहे. हे असं करायचं आणि अजून एक घ्यायचं. एक एक नाही खेळत बसायचं आहे, दोन दोन करायचे. पटपट पटपट वडे झाले पाहिजे. आणि हे पाणी लावून घ्यायचं आहे, असा वडा बनवायचा आहे. याला बोलतात मटण वडे.
चैन पडत नाही मला ह्याच्या बिगर, स्वप्नामंदी रोज राती हीच फिगर.
एक एक.
चैन पडत नाही मला ह्याच्या बिगर, स्वप्नामंदी रोज राती हीच फिगर. हाणलंय दुपारी हाणलंय, राती बी हाणलंय, तरी कमी पडतय. गावरान कोंबड लाल रसा वाढ टेस्टीच लागतय. अरे गावरान कोंबड लाल गड्या टेस्टीच.